उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन सांगळे यांना निलंबित करा, अन्यथा ambedkari samaj रस्त्यावर येईल, पोलीस अधीक्षक यांना निवेदनाद्वारे इशारा. जालना येथील आंबेडकरी चळवळीचे संदीप खरात यांना उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन सांगळे यांनी खोट्या गुन्ह्यात अडकवण्याची धमकी देत त्यांना बेकायदेशीररित्या मारहाण केल्याचा आरोप आंबेडकरी समाजातील ज्येष्ठ नेते आणि चळवळीच्या कार्यकर्त्यांनी केलाय. त्यामुळे उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन सांगळे यांना निलंबित करा, अन्यथा 15 दिवसात ambedkari samaj रस्त्यावर उतरून आंदोलन करेल, असा इशारा आंबेडकरी समाजाच्या वतीने पोलीस अधीक्षक यांना निवेदनाद्वारे देण्यात आलाय. आज दिनांक 5 जानेवारी 2024 रोजी दुपारी 4 वाजेच्या सुमारास समस्त आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ नेते व कार्यकर्ते तथा संघर्ष समितीच्या वतीने पोलीस अधीक्षकांना निवेदन देण्यात आले. 2020मध्ये संदीप खरात यांच्या विरोधात कदीम पोलीस ठाण्यात 307चा खोटा गुन्हा दाखल केल्याचं निवेदनात म्हटलंय. या प्रकरणात इतर 18 ते 20 जण सामील होते. सदर गुन्हा दाखल होऊन 3 ते 4 वर्षे झालेत. संदीप खरात हे कायम जालन्यात राहून चळवळीत अन्यायाविरोधात कायम अग्रेसर असतात व त्यांच्या पत्नी सामाजिक कार्यकर्त्या ॲडव्होकेट रीमा काळे खरात यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन सांगळे यांच्याविरुद्ध तक्रार अर्ज केल्यामुळे व अन्यायग्रस्तांना मदत केल्यामुळे संदीप खरात यास अटक करून बेकायदेशीररित्या मारहाण करून तसेच नवीन खोट्या गुन्ह्यात अडकवण्याची धमकी सांगळे यांनी दिली आहे, असा आरोप पोलीस अधीक्षक यांना दिलेल्या निवेदनात करण्यात आला आहे. त्यामुळे सचिन सांगळे यांना निलंबित करा, अन्यथा 15 दिवसात त्यांच्या विरोधात ambedkari samaj जाहीर मोर्चा काढेल, असा इशाराही देण्यात आला आहे. यावेळी आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते advocate BM Salve, advocate Shivajirao Admane, Sudhakar Nikalje, Arun Magare, Sunil Salve, Dinkar Gevande, Rahul Admane, Rohidas Gangativare, Kapil Kharat, Anand Maske, Brahmanand Magare यांच्यासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
आज दिनांक 5/1/2024 रोजी आंबेडकरी समाजाच्या सर्व कार्यकर्त्यांची गेस्ट हाऊस जालना येथे एक अतिशय महत्त्वाची तातडीची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये अनेक विषयावर चर्चा झाली. विशेषतः पोलीस प्रशासनाची दादागिरी ही भयानक आपल्या जिल्ह्यामध्ये वाढलेली आहे. काल संदीप खरात कार्यकर्त्याला DYSP Sangle यांनी त्यांची तपासणी केली, त्यांच्या गच्चीला पकडून त्यांना गाडीमध्ये टाकून घेऊन गेले, जुन्या गुन्ह्यामध्ये त्यांना अटक केली आणि थर्ड डिग्रीपर्यंत त्यांना मारहाण करण्याचं काम सांगळे अधिक या DYSP केलेलं आहे. आमचा आजच्या निवेदनामध्ये आमचा स्पष्ट उल्लेख असा आहे की सांगळे साहेबांना या ठिकाणून बडतर्फ करण्यात यावं. विशेषतः मागासवर्गीयाच्या विरोधात असणारा हा अधिकारी मागासवर्गीय कार्यकर्त्यांना टार्गेट करून त्यांना त्यांचं हनन करण्याचं काम ह्या सांगळे या ठिकाणी करतोय. बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचे कार्यकर्ते आज उद्योजक आहेत, शिकलेली सवरलेली कार्यकर्ते आहेत, चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी काम करतात, कुठले त्यांचे वाईट प्रकारचे धंदे नाहीत, परंतु जाणीवपूर्वक इथला प्रशासन अधिकारी जो सांगळे त्यांनी आंबेडकरी चळवळी कार्यकर्त्यांना हात घालण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. संदीप खरातच नाहीत तर आणखी देखील दुसऱ्या अनेक कार्यकर्त्यांना ते पकडून त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्याची शक्यता आम्हाला या ठिकाणी वाटतीये. आणि म्हणून आम्ही सर्व सगळ्या कार्यकर्त्याच्या वतीनं इथले ॲडिशनल SP साहेब आहेत त्यांना या ठिकाणी निवेदन दिलं. त्यांनी सकारात्मक अशी आमच्याबरोबर चर्चा केली आणि सत्यता पाहून आम्ही अशा प्रकारचं आम्ही निश्चितपणानं प्रयत्न मदत करू अशा प्रकारचं त्यांनी सांगितलेलं आहे. सांगळे आणि DYSP office हे मागासवर्गीयाचे जे अट्रॉसिटी गुन्हे दाखल होतात ते फक्त बी फायनल आणि सी फायनल पाठवतात. अनेक प्रकारच्या जिल्ह्यामध्ये तक्रारी आहेत, पण या तक्रारीचे काँग्रेस हे अधिकारी घेत नसल्यामुळं आरोपी सुटतात आणि त्यामुळं अशा प्रकारचे गुन्हेगार या ठिकाणी निर्माण होत आहेत. त्यामुळं आज SP साहेबाला आम्ही जी चर्चा केली ती निश्चितपणानं त्याचा काहीतरी आमचा आउटपुट निघेल आणि विशेषतः 15 दिवसात जर हे झालं नाही, सांगळे साहेब इथून गेले नाहीत, तर आंबेडकरी समाजाच्या वतीनं आम्ही कलेक्टर मोर्चा आणणार, SP साहेबाच्या कार्यालयावर मोर्चा आणून त्यांना जाब विचारू, एवढं या निमित्तानं SP साहेबांची चर्चा झाली.